बळीराजा स्पेशलच्या टॅन्जेरीन संत्रा या स्पेशल व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. kino Santra, नागपूर संत्रा आपण सर्वांनी पाहिलेली तर आहेच, परंतु मागील काही वर्षापासून टॅन्जेरीन संत्रा मार्केटमध्ये चांगल्या बाजारभावाने विक्री होताना दिसत आहे. तर मग मित्रांनो, काय आहे टॅन्जेरीन संत्र्याचा इतिहास, कशी करतात लागवड, कसे मिळते उत्पादन आणि सर्वात महत्त्वाचे, नवीन संत्रा लागवड करत असताना शेतकरी टॅन्जेरीन संत्र्याचीच निवड का करत आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे घेण्यासाठी आपण आलेलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामधील राशीन गावामधील फुलचंद फार्ममध्ये. या फार्मचे ओनर आहेत श्री अशोक फुलचंद भंडारी सर. भारतातील पहिले टॅन्जेरीन संत्रा उत्पादक शेतकरी आहेत भंडारी सर. तर मग मित्रांनो, टॅन्जेरीन संत्रा पिकातून शेतकरी मित्रांना उत्पादनाच्या आणि उत्पन्नाच्या कोणत्या संधी आहेत याची माहिती आपण आता घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, कमेंट करा आणि इतर शेतकरी ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा baliraja special यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
भंडारी सर नमस्कार.
नमस्कार देवटे सर.
पाठीमागं दीड वर्षापूर्वी ॲग्रोवनमध्ये तुमच्या या टॅन्जेरीन संत्रा पिकाची बातमी वाचली आणि तेव्हापासून तुमच्या फार्मवर भेट देण्याची आमची प्रतीक्षा होती, ती आज पूर्ण झाली. आज तुमच्या या टॅन्जेरीन संत्रा बागेच्या फार्ममध्ये उभे आहोत. तर ही टॅन्जेरीन व्हरायटी तुमच्यापर्यंत कशी पोहोच झाली किंवा तुम्ही कशी उपलब्ध केली?
देवटे सर, पहिल्यांदा धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी आले, आभारी आहोत. आता ह्या व्हरायटीचं फार मजेशीर गोष्ट आहे सांगायची की अकरा वर्षापूर्वी म्हणजे ज्यावेळेस इथली डाळिंबाची बाग आम्ही काढली, म्हणजे त्याच्या आधी एक थोडी शॉर्ट हिस्ट्री सांगतो. टोटल हे चाळीस एकर क्षेत्र आहे, तर याच्यामध्ये आमचं पंचवीस एकर पूर्ण डाळिंब होतं. नंतर काही तेल्यामुळं ते डाळिंब आम्हाला काढावं लागलं, कारण डाळिंब हे लागवड एकोणीसशे नव्याण्णवला केलेली होती, असं पण त्याचं वय झालं होतं. दोन हजार दहा अकरामध्ये ती आम्ही लागवड सगळी काढून टाकली, म्हणजे झाडं काढून टाकली. आणि त्यानंतर काय लावायचं याचा विचार करत होतो, तर त्यामध्ये असं आम्हाला वाटलं की संत्री आपण लावू. तर संत्री जर लावायची तर कोणती लावायची, नागपूर संत्री करायची का किनू करायची का काय करायची, म्हणून राजस्थान आणि पंजाबचा दौरा करायचं ठरलं. तर पंजाबमध्ये आम्ही सुरुवातीला गेलो. गेल्यानंतर कुठं जायचं, तर माझी पहिल्यापासूनचा माझा एक विश्वास आहे की जे शास्त्रज्ञ आहेत भारतातले ते अत्यंत उत्कृष्ट रीतीने काम करतात, ते विद्यापीठामध्ये चांगलं काम करतात, पण त्यांना जे काही पाहिजे त्याचं पुढचं प्रोडक्शन करणारे सपोर्ट त्यांना मिळत नाही. त्यामुळे मी गेलो, आम्ही गेलो होशियारपूर विद्यापीठामध्ये. माझे एक मित्र पण होते पवार म्हणून, ते नगरचेच आहेत प्रॉपर, आणि आता पुण्यामध्ये ते इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे, प्रोटॉन म्हणून मोठी चांगली कंपनी. आम्ही दोघं मिळून तिकडे गेलो होशियारपूरला. आणि होशियारपूरला तिथला ॲग्रिकल्चर कृषी विद्यापीठाच्या हॉर्टिकल्चर कॉलेजमध्ये ते हेड ऑफ the department होते बाजवा सर. तर त्यांना आम्ही सांगितलं की अशी अशी आम्हाला व्हरायटी लावायची, तर किनू लावू का दुसरी कुठली संत्री आहे.
तर त्यांनी आम्हाला किनू वगैरे दाखवलं, पण त्याचप्रमाणे म्हणे तुम्ही मी एक व्हरायटी तुम्हाला सजेस्ट करतो, ती ती बघा तुम्ही प्रयत्न करू. मग ते आम्हाला एका बागेमध्ये घेऊन गेले. तर ती बाग होती आमच्या एका रिटायर कलेक्टर साहेबांची आणि त्या बागेमध्ये त्यांनी अनेक प्रकारची संत्र्याची झाड लावली होती. जवळजवळ दहा प्रकारची संत्री होती. त्यात टॅन्जेरीन होती, व्हॅलेन्सिया होती, त्याच्यानंतर दुसरी किनू होती आणि बाकीची पण आपली नागपूर संत्र्याची व्हरायटी होती आणि बाकीची आणखीन पण काही माल्टा वगैरे अशी व्हरायटी होती. या दहा संत्र्याच्या व्हरायटी त्यांनी दाखवल्यानंतर मी त्यांना फक्त प्रश्न एकच विचारला की तुम्ही कुठली संत्री खाता? तर त्यावेळेस त्यांनी मला ती दोन झाडं दाखवली की जी ही झाडं आहेत, की ह्या दोन झाडाची संत्री मी घरी खातो. म्हटलं का? तर याच्यामध्ये ज्यूस चांगला आहे आणि गोडी चांगली आहे. म्हणजे आता कसं आहे की आपल्या भारतामध्ये गोड फळं लोकांना आवडतात आणि ज्युसी फळं आवडतात, तुरट वगैरे फार आवडत नाहीत. तर तशीच परिस्थिती तिथली पण होती. मग आम्ही त्यांना म्हटलं बाबा या दोन झाडावरती आम्ही जर काही रोपं केली तर चालतील का? तर ते म्हटले काय हरकत नाही म्हणे करा. मग ते या व्हरायटीचं ऍक्च्युअल जे नाव आहे, ही व्हरायटी जी डेव्हलप केली ते डायसी म्हणून शास्त्रज्ञ होते, त्यांचं नाव या व्हरायटीला पडलं. आता हे टॅन्जेरीन नाव कसं आलं तर ते टँजेरिनला ही पॅरलल व्हरायटी आहे म्हणून आपण त्यांना टॅन्जेरीन हे नाव दिलं. आणि दहा ते बारा वर्षापूर्वी याची आम्ही रोपं होशियारपूर विद्यापीठात करून घेतली आणि दीडशे रोपं इथं आणली, इथं ती रोपं लावली, त्याची ती बाग आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती मल्टिप्लिकेशन म्हणून त्याच्यावरती आम्ही परत बडिंग करून ही सगळी बाग उभा केली. आता आपल्याकडे टोटल साधारणतः ही सहा वर्षाची बाग असलेली तीन हजार झाडं आहेत आणि नवीन लागवड एक आठ एकर केली आपण, हजार बाराशे एकर बाराशे झाडं ती पण आहेत. आणि काही चिंचामध्ये आम्ही झाडं लावलेली ती रोपासाठी की त्याला आम्हाला बर्ड्स मिळावेत म्हणून ती पण जवळजवळ पाचशे झाडं आहेत. अशी आपली जवळजवळ पाच हजार झाडं आता याच्यामध्ये आहेत.
भंडारी सर, तुम्ही आम्हाला टॅन्जेरीन संत्राची हिस्ट्री तर सांगितली, परंतु आमच्या महाराष्ट्रातील इतर शेतकरी मित्रांना जर ही व्हरायटी लावायची असेल तर ती लागवड कशा प्रकारे आणि कोणत्या पद्धतीने करायला पाहिजे, त्यासाठी जमीन कोणती असावी?
आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे की टँजेरीनची लागवड का करायची? म्हणजे तुमचा थोडा मुद्दा मी वेगळ्या प्रकारे घेतो की टँजेरीन का लावायचं, नागपूर संत्री का नको, किनू का नको? तर ही व्हरायटी अशी आहे की ही व्हरायटी सात महिन्यामध्ये येते, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये गळ हा प्रकार फार कमी आहे. आणि दुसरी याला जर सपोर्टिंग आहे ही सिस्टीम पण फार कमी लागते. हे सगळ्यात मोठा जो नागपूर संत्र्याचा प्रॉब्लेम आहे किंवा किनूचा प्रॉब्लेम आहे त्याला नऊ महिने लागतात आणि त्या फळापेक्षा हे फळ लवकर मार्केटला येतं सात महिन्यामध्ये. आणि कुठलंही फळ दोन महिने जर आधी आलं मार्केटला किंवा महिनाभर जरी आधी आलं तर त्याला जास्त रेट मिळतो. तुम्हाला माहितीच आहे, आता जर हापूस आंबा मार्केटला आला अगोदर तर एक पेटी दहा दहा हजाराला जाते, नंतर तीच पेटी आठशे सातशे रुपयापर्यंत जाते. त्यामुळे फळ मार्केटला कसं यावं आणि कुठलंही या दृष्टीने ह्या याची लागवड केली. तुमचा तो दुसरा प्रश्न होता की कशी जमीन असावी, तर जनरली संत्र्याला जी जमीन असते नागपूर संत्र्याला तीच जमीन याला चालते. म्हणजे भारी जमीन पण चालेल, हलकी पण चालेल, मध्यम पण चालेल, तिन्ही प्रकारच्या जमिनी चालतात. फक्त तिन्ही प्रकारच्या जमिनी वापरताना लागवडीचं अंतर कसं पाहिजे, भारी जमीन असेल तर अठरा बाय बारावर करायला पाहिजे आणि हलकी मध्यम जर जमीन असेल तर तुम्ही थोडीशी दाट लागवड करू शकता, म्हणजे सोळा बाय बारा अशी लागवड करू शकता.
लागवड कशा प्रकारे करायला पाहिजे?
आता लागवडीचं मी तुम्हाला सांगितलं की अंतर कसं पाहिजे. आता लागवड करत असताना कसं करायला पाहिजे, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला झाडं जर भरपूर टिकवायची असतील, अनेक वर्ष त्याचं लाईफ वाढवायचं असेल <clears throat> तर झाडाला खड्डे घेणं हे चांगलं आहे. कारण हे विद्यापीठाने पण सांगितले, झाडं खड्डे घेऊनच लावा. तर मी खड्ड्याच्या पुढे जाऊन म्हणतो की तुम्ही डायरेक्ट चर घ्या इथून तिथून, खड्डे घेऊन पण खर्च फार वाढतोय. तर तुम्ही चांगलं, आता आम्ही जी नवीन लागवड केली तर तीन फुटाचा चर घेतला अख्खा पोकल्यांनी, आणि तो चर घेतला, त्याच्यात माती भरली, आजूबाजूची वरची चांगली माती भरली, त्याच्यात शेणखत टाकलं, पाचट टाकलं, परत चर बुजवला आणि मग झाडं लावली. आणि झाडं लावून मग तस तसं बेड करून झाडं वाढतील तस तसं बेड वाढवा, अशा प्रकारे लागवड करायला पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे ती लागवड केल्यानंतर शंभर टक्के झाडांच्या मुळाचे डेव्हलपमेंट हे चांगल्या प्रकारे होऊन झाडाची वाढ सुद्धा फास्ट होणार आहे.
शंभर टक्के मुळाला जास्तीत जास्त स्कोप मिळावा याच्यासाठी खड्डे घेण्याच्या ऐवजी जर तुम्ही चर घेतला आणि त्या चारामध्येच आपण लॅटरल वगैरे ज्या ड्रिपचं टाकतो त्या चाराचं पदारामध्ये पाणी जातं, तिथं मुळं चांगल्या प्रकारे वाढू शकतात. मुळाची वाढ व्हर्टिकल हॉरिझॉन्टल पण चांगली होईल आणि खाली पण मुळं चांगल्या प्रकारे जातील आणि झाड पण चांगल्या प्रकारे वाढू शकतं.
भंडारी सर, लागवड तर झाली, लागवडीनंतर सगळ्यात मोठा प्रश्न येतो तो पाणी व्यवस्थापनाचा. तर ते पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करायला पाहिजे आणि झाडाची ही वाढ जी होत असताना ती कशा प्रकारे होते?
आता हे पहा की लागवड कशी प्रकारे करायला पाहिजे, मी तुम्हाला अंतर तर सांगितलं. तर सुरुवातीला आपण ज्यावेळेस झाडं लावतो त्यावेळेस एका झाडाला दोन बाजूला दोन ड्रिपर असले आणि आवश्यक तेवढं पाणी जर दोन्ही बाजूला मिळालं तर ते जास्त चांगलं. जनरली लोक काय करतात, एकाच बाजूला ड्रिपर बसवतात, मुळं एकाच बाजूला वाढवतात. तसं नको करायला. तुम्ही दोन बाजूला ड्रिपर बसवा, दोन्ही बाजूला मुळं वाढवू द्या आणि जस जसं झाड वाढेल तसं तसं त्या ड्रिपचं अंतर खोडापासूनच वाढवायचं. म्हणजे सुरुवातीला दोन वर्ष तुम्हाला एकच ड्रिपची लाईन असली आणि दोन दोन फुटावर ड्रिपर असले चालू शकतात. नंतर झाड जसं तीन वर्षाचं चार वर्षाचं होईल तर तुम्ही दोन ड्रिपच्या लाईन करा आणि खोडापासून साधारणतः अडीच ते तीन फुटावरती ड्रिपर आले पाहिजे आणि एका झाडाला चार सहा असे ड्रिपर तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही ड्रिपने पाणी दिलं तर संपूर्ण चरामध्ये ते पाणी जाईल आणि जास्त चांगल्या प्रकारे झाडाची वाढ होऊ शकते. आता मी ड्रिपचं का म्हणतो तर आमच्याकडे या ठिकाणी फ्लोने पाणी देण्याचं एवढं पाणी नाहीये, म्हणजे जरी व्यवस्था असली तरी तेवढं पाणी नाहीये, पण त्याची गरज पण नाहीये. पण ड्रिपने जर तुम्ही पाणी व्यवस्थित दिलं आणि रोजच्या रोज जर पाणी उन्हाळ्यात दिलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही, झाडाची वाढ चांगली होऊ शकते आणि फळं पण भरपूर मिळू शकतात तुम्हाला.
सर, इतर संत्रा बागांच्यात पाहिलं त्यांच्या झाडांची हाईट खूप वाढलेली असती, परंतु आपल्या झाडांची हाईट ही एकदम मापात असून आडवी वाढलेली आहे, तर त्याच्या मागचं काय रहस्य आहे?
आता ही जी खरी व्हरायटी आहे ना, ही टँजेरिन व्हरायटी, तुम्ही इंटरनेटवर जरी शोधलं तर ही जी व्हरायटी डायसी व्हरायटी आहे, ही व्हरायटी संत्री आणि मोसंबीचा क्रॉस आहे. म्हणजे संत्र्याचे गुणधर्म सगळे याच्यामध्ये संत्र्याचे आहेत, पण मोसंबीचा कुठला गुणधर्म आहे तर आडवी वाढणं आणि जास्त स्टर्डीपणा असणं फांद्याला, तो मोसंबीचा गुणधर्म याच्यामध्ये आहे. त्यामुळे झाडाची वाढ ही उभी न जाता आडवी वाढ होते आणि आडवी वाढ झाल्यामुळं ऑटोमॅटिकली फ्लॉवरिंग पण जास्त होतं आणि तुम्हाला सपोर्टिंग सिस्टीम पण तशी कमी लागते आणि आडवी वाढ झाल्यामुळं झाडाचं स्पेसिंग हे जास्त असणं जास्त गरजेचं आहे.
भंडारी सर, आता आपल्या टेंजेरियन बागेमध्ये काही फळांची साईज मोठी आहे आणि काहींची छोटी आहे, तर ते कशामुळं आणि या पिकाचं बहार व्यवस्थापन हे कशा प्रकारे करावं लागतं?
आता देवटे सर हे बघा, आता याच्यामध्ये ह्या झाडाचं जे वय आहे आता आता दोन हजार अठरा ऑगस्टची लागवड आहे, म्हणजे आता बरोबर झाडाला साडेपाच वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता ह्याचे ऑलरेडी हे तिसरं पीक आहे. आता तिसरं पीक असल्यामुळं आणि आमचं पहिल्यापासून खताचं व्यवस्थापन चांगल्या असल्यामुळं ह्या झाडाला ज्यावेळेस ताण बसला कमी पावसामुळे यावर्षी, त्यावेळेस हस्त बहार निघाला.
हम्म,
आणि हस आता ही जी फळं तुम्हाला दिसत आहेत सगळी ही फळं ही आता ह्याची साईज बघा, साधारणतः सत्तर ते ऐंशी ग्रॅमची ह्याची साईज आहे.
हम्म,
आणि ही साईज दोन ते अडीच महिन्यामध्ये म्हणजे जूनमध्ये हे फळ मार्केटिंगला येऊ शकतं, मे जूनमध्ये. आता मे जूनमध्ये ज्यावेळेस मार्केटिंगला फळ येईल त्यावेळेस संत्र्याची सर्वात जास्त डिमांड राहते. आणि भारतामध्ये कुठेही तुम्हाला संत्री दिसणार नाही मे आणि जूनमध्ये. मे जून आणि जुलै आणि ऑगस्ट पण संत्रीच नसतो मार्केटमध्ये, सगळा इम्पोर्टेड संत्री येतो आपल्याकडे. नागपूर संत्री आपला सप्टेंबर ऑक्टोबर नंतर चालू होतो आणि किनो फेब्रुवारी मार्चला संपून जातो. त्यामुळं टोटल ऑफ सीझनला हे फळ येतंय हस्त बहार. आणि हस्त बहार निघणं हा एक एक प्रकारचा नशिबाचाच भाग आहे. म्हणजे पावसाळ्यात तुम्हाला पाऊस न पडणे आणि पावसाळ्यात ताण मिळणं हे नशिबाचा भाग आहे. पण आता हा जो बहार निघाला या झाडाला ज्या फांद्यामध्ये चांगला हे होतं म्हणजे चांगला माल होता त्याच्यामध्ये आता हा हस्त बहार निघाला. आणि ज्या काही फांद्यामध्ये तुम्हाला आता या ठिकाणी मला फळ दाखवण्यासाठी तुम्हाला कॅमेरा हलवा लागेल किंवा इथं बघा, हे साधारणतः हरभऱ्यासारखं किंवा सुपारीसारखं फळ आहे, इथलं छोटं हे फळ दिसतंय इथं.
हो.
असे आता आता नेमकं या बागेमध्ये ही जी टोटल तीन हजार झाडं आहेत आपली, त्या तीन हजार झाडामध्ये एक हजार झाडाला हस्त बहार चांगला निघालेला आहे, कारण याला खतं वगैरे चांगली मिळाली होती आणि तानाचा फायदा झाडांनी करून घेतला. आणि दुसरी जी दोन हजार झाडं होती आहेत त्याला आता आंबे बहार निघाले, कारण मागच्या वर्षी त्याला माल जास्त निघाला होता त्यामुळे त्याला, आणि या वर्षी मागच्या वर्षी याला माल कमी होता, कमी म्हणजे फार कमी नाही, मागच्या वर्षी पण आम्ही चाळीस ते पंचेचाळीस किलो माल काढला आणि आता या वर्षी हस्तबहारचीच आमची जी अपेक्षा आहे ती साठ ते सत्तर किलोची. आता ह्याच्यामध्ये बघा, हे बारीक बारीक जो माल दिसतो ना इथं, हे सगळे आंबे बहाराचे फळ आहेत. तर हा हे जरी अनिवन झालेलं असलं तरी याच्यामध्ये आता ऐंशी टक्के जो माल आहे तो हस्तबहाराचा माल आहे आणि दहा वीस टक्के हा आंबे बहाराचा माल आहे. अशा प्रकारे जरी बहार मिक्स झाला तरी हे फळ मे पासून ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फळ देणार आहे.
आणि शेतकऱ्यांनी एक एकराची टेंजेरियनची लागवड जर केली तर त्याचं उत्पादन कोणत्या वर्षापासून चालू होतं आणि त्याला उत्पादन चालू झाल्यानंतर त्याला प्रति एकरी किती अ, संत्र्याचं उत्पादन मिळेल आणि त्याच्यामधून त्याला उत्पन्न किती मिळू शकेल?
देवठे सर, महत्वाचा प्रश्न आहे तुमचा, कारण सगळं गणित देऊन ठेपतं ते तुम्हाला एकरी नफा किती मिळतो याच्यावरती. त्यामुळे मी संत्र्याच्या बाबतीत म्हणेल की टॅन्जेरीन संत्री तुम्ही एक एकरापासून पंचवीस एकरापर्यंत तुम्हाला जेवढी पण लागवड करायची तेवढी जरूर करा, त्यात काय प्रश्न नाही. आणि स्पेसिंग कसं पाहिजे, जर हलकी जमीन असेल तर तुम्ही दाट लागवड थोडी करू शकता आणि भारी जमीन असेल तर अंतर जास्त वाढवायला पाहिजे. आता राहिला प्रश्न दुसरा, बहार. बहार कुठला धरायचा? तुम्ही हा आंबे बहार जर याचा धरला तर तो अत्यंत सक्सेसफुल बहार ठरतो, कारण आंबे बहारचं फळ याचं येतं जुलै आणि ऑगस्टमध्ये, आणि जुलै ऑगस्टमध्ये तुम्हाला जागेवर पन्नास रुपये रेट मिळतो. म्हणजे मी ऑलरेडी हा माल दोन वर्षापासून पन्नास रुपयांनी जागेवर देतोच आहे.
Pune market, Mumbai market, Delhi market, Chennai market, Coimbatore market ह्या सगळ्या मार्केटला आपला माल गेलेला आहे आणि रिपीटेडली याची मागणी झालेली आहे. या फळाचं टेस्टिंग सुद्धा आपण नागपूरला केलेलं आहे, I C R central गव्हर्नमेंटच्या प्रयोगशाळेत. तिथल्या विजयकुमारी म्हणून ज्या शास्त्रज्ञ त्यांनी रिपोर्ट पण पाठवला. याच्यात शुगर कंटेंट, ज्यूस कंटेंट हा नागपूर संत्री किंवा किनूपेक्षाही फार चांगला आहे. त्यामुळे हे फळ खाण्याच्या दृष्टीने सगळ्यांना आवडलं आणि ते सक्सेस झालं मार्केटमध्ये. आणि आता ह्याचे रिपीटेड लोकांचे प्लांटेशन पण भरपूर चालू झालेलं आहे. ज्यावेळेस आपलं प्लांटेशन सुरुवातीला आम्ही केलं बारा वर्षापूर्वी आणि ह्या व्हरायटीचा रिझल्ट ज्यावेळेस पंजाबवाल्यांनी बघितला त्यावेळेस होशियारपूर विद्यापीठाने ऑलरेडी याची रोपं तयार करायला चालू केली. म्हणजे आपला पहिलाच नंबर आहे. आता सांगायला मला गर्व किंवा अभिमानाचा हा विषय नाहीये, हा नशिबाचा पण भाग असू शकतो की आपण डेअरिंग केलं, आपल्याला ती पहिली दोन रोपं मिळाली, दोन झाडं मिळाली, त्याच्यातनं आपण प्लांटेशन केलं. त्यामुळे हे ज्यावेळेस सक्सेस झालेलं पंजाबवाल्यांनी बघितलं त्यावेळेस तिकडे ती व्हरायटी त्यांनी डेव्हलप केली आणि आता तिथं हजारो एकराची लागवड चालू आहे त्या ठिकाणी. पण पंजाबवाल्यांचा प्रश्न काय आहे की तिथल्या हवामानामुळे त्यांचं संत्री येतं उशिरा. त्यांचं उशिरा अशा वेळेस येतं की आपलं ज्यावेळेस नागपूर संत्री येतं त्यावेळेस त्यांचं संत्री येतं, त्यांचं आधी येतं किनोपेक्षा, पण तरी आपल्या नागपूर संत्र्याला ते क्रॉस होतं, त्यामुळे त्यांना एवढा रेट मिळत नाही. पण आपल्याला महाराष्ट्रामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये हे संत्री वरदान ठरणार आहे शेतकऱ्यांना, कारण तुम्हाला दोन महिने आधी माल मिळणार आहे आणि रेट भरपूर मिळणार आहे. आणि आपल्या जमिनीनं आपल्या वातावरणाला हे टोटल सक्सेस झालेलं आहे. आता फळाचं उत्पन्न किती मिळालं एकरी, हा जो दुसरा तुमचा प्रश्न आहे. तर सुरुवातीला ज्यावेळेस माझं पहिलं पीक आलं त्यावेळेस एकरी एका झाडाला दहा किलो माल, साधारणतः एकरी तीनशे झाडं होते, तर साधारणतः तीन ते सहा टन असा माल निघाला. दुसऱ्या वर्षी डबल, नंतर मागच्या वर्षी मला सरासरी पन्नास किलो झाड मालाला झाड माला मालाला झाड झाडाला माल निघालेला, एकरी पन्नास किलो, म्हणजे एका झाडाला पन्नास किलो, म्हणजे तीनशे झाडाला किती झाला, पंधरा टन. आता आमचं जे टार्गेट आहे ते पंचवीस टनाचं टार्गेट आहे, म्हणजे या वर्षी किंवा पुढच्या वर्षीपर्यंत एका झाडाला ऐंशी ते शंभर किलो माल निघाला पाहिजे. पण याच्याही पेक्षा जर जास्त मालाचा एकरी उत्पन्न वाढवायचं असेल, चाळीस पंचेचाळीस टनापर्यंत न्यायचं असेल तर तुम्हाला स्पेसिंग जास्त पाहिजे, झाडाची उंची जास्त पाहिजे आणि क्युबिकल कंटेंट पण जास्त पाहिजे, झाडाचा घेर मोठा पाहिजे. यासाठी आम्ही पुढची जी आठ एकराची लागवड केली ते अठरा बाय बारावर लागवड केली, म्हणजे झाडं खोल पण न्यायची, मोठी पण न्यायची, उंच करायची आणि डोलारा पण वाढवायचा. त्यामुळे झाडाचं एका झाडाला दोनशे किलोचं टार्गेट आहे आमचं उत्पन्नाचं, भले ते पाच सात वर्षांनी होईल, तर दोनशे किलो जर निघालं तुम्हाला तर तुम्हाला दोनशे झाडामध्ये तुम्हाला चाळीस टनापर्यंत माल निघू शकतो. आणि चाळीस टन जर पन्नास रुपयांनी माल गेला तर किती पैसे होतील हा हिशोब सांगायची गरज नाही. आणि खर्च तुम्ही कितीही डोक्यावरनं पाणी, शेणखत टाका, रासायनिक खत टाका, कितीही टाका, तुम्हाला दोन लाखाच्या पुढे एकरी खर्च होऊ शकत नाही. म्हणजे दोन लाखाचा खर्च जर दहा लाख उत्पन्न मिळत असेल तर ही व्हरायटी एक चांगलं वरदान ठरणार आहे. म्हणजे आमची वे-, ही एक वेबसाईट पण आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप पण आहे, त्याच्यावरती पण आम्ही रिपीटेडली गॅरंटी देऊन सांगतो. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी माल आमचा व्यापाऱ्यांना विकलेला आहे त्यांना सुद्धा तुम्ही भाव विचारू शकता. व्यापाऱ्यांनी जागेवरून माल नेलेला आहे.
महाराष्ट्रातील आमच्या इतर शेतकरी मित्रांना जर टॅन्जेरीन संत्रा पिकाची लागवड करायची असेल तर त्यासाठी लागणारी रोपे कुठे उपलब्ध होतील, त्याची किंमत किती आहे आणि ती शेतकऱ्यांना कशा प्रकारे पोहोच होतील?
आता मी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, ज्या लोकांना ज्यांनी डाळिंब केलेलं आहे पण डाळिंबाचं आता पुढे क्षेत्र करायचं नाही, काही कारणाने डाळिंब कमी करायचंय आणि ते वाढवायचं, तर तुम्ही जरूर टॅन्जेरीन संत्री लावा. कारण ज्यांना फळबाग करायची माहिती आहे त्यांना ही संत्री सक्सेस करण्यामध्ये कसलीही अडचण येणार नाही. म्हणजे रोग व्यवस्थापन कसं करायचं, कीड व्यवस्थापन कसं करायचं किंवा खतं कशी द्यायची हे सगळं त्यांना मिळू शकतं. आता तुम्ही नर्सरीचा जो प्रश्न विचारला तर आम्ही तुम्हाला सांगतो की नर्सरी ही जी आहे चांगला मातृवृक्ष बघूनच करायला घ्यायला पाहिजे. तर आम्ही नर्सरी डेव्हलप केलेली आहे, आमच्याकडे पण आम्ही रोपं देतो. आम्ही चांगल्या प्रकारे म्हणजे जे काही शास्त्रज्ञांनी सांगितलेले आहे ते सगळी गोष्ट वापरून नर्सरीचे रोप आम्ही डेव्हलप केलेले आहेत. आणि बॅगमधलं रोप आम्ही शंभर रुपयाला एक रोप देतो आणि गॅरंटी आहे रोपाची. म्हणजे आमची ज्यांनी ज्यांनी आता तीन वर्षापासून लोक लागवड करतायत, पाथर्डी नंतर तुमचं आष्टापूर, आष्टी, कडा या ठिकाणी भरपूर लागवड झालेली आहे. महाराष्ट्राच्या बाहेर पण लोक रोपं गेलेली आहेत. नागपूरला सुद्धा लागवड झालेली आहे आमची. म्हणजे नागपूरला नेचर व्हॅली म्हणून त्यांनी तीस एकराच्या क्षेत्रावर माझे रोपं नेले. आणि एवढंच नाही तर छत्तीसगडमध्ये छत्तीसगडचे जे बीजेपीचे आता सभापती आहेत, मग आता त्याचं हे खरं तर बोलायला नाही पाहिजे, त्यांच्या माहितीने आम्हाला आणखीन प्रोत्साहन मिळून शंभर एकराची लागवड या ठिकाणी रिवा म्हणून मध्य प्रदेश त्या ठिकाणी केली. मी स्वतः जाऊन आलो, तिथं काही टेक्निकल नो how पण त्यांना दिला आणि तिथं पण त्यांनी शंभर एकराची लागवड आपल्याकडनं रोपं घेऊन गेलेली. म्हणजे महाराष्ट्र आणि आम्हाला तामिळनाडूपर्यंत भरपूर लोकांची इन्क्वायरी आहे. सांगली, आटपाडी, नगर जिल्हा किंवा आपला राहुरी, पान आपलं पारनेर भाग सगळ्या ठिकाणी रोपं गेलेली आहेत आणि त्या ठिकाणी लागवड मोठ्या प्रमाणात आता चालू आहे. आता हे पहा, ज्यांना नर्सरी पाहिजे आहे किंवा ज्यांना असं वाटतं की ही लागवड करावी किंवा त्यासाठी अभ्यास करायचा आधी, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सुरुवातीला तुम्ही एक करा, तुम्ही माझा जो नंबर तुम्हाला व्हॉट्सअपवर दिलेला आहे त्याला तुम्ही व्हॉट्सअप करा आणि व्हॉट्सअपवर तुम्ही नाव टाका फक्त आणि तुम्हाला संत्र्याची माहिती पाहिजे टँजेरीनबद्दल असं एक वाक्य टाका. तुम्हाला मी एक ड्राईव्हची लिंक पाठवतो, त्या लिंकमध्ये ओपन केल्यानंतर तुम्हाला या झाडाची सगळी माहिती मिळेल. म्हणजे नर्सरी कशी आहे, झाडाची लागवड कशी करायची, फळं कशी येतात, हार्वेस्टिंगच्या वेळेस कशी दिसतात, नंतर मार्केटिंग कसं करायचं आणि त्याचे टेस्ट रिपोर्ट काय आहेत, ॲग्रोवनचा लेख पण याच्यावर आहे, तो सगळा त्याच्यामध्ये आहे. तुम्हाला टोटल हे वाचन झाल्यानंतर प्रत्यक्षात तुम्ही या ठिकाणी या आणि व्हिजिट करा. तो ॲड्रेस पण त्याच्यामध्ये आम्ही दिलेला आहे. तुम्ही व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला नक्की फिजिकली तुम्ही ज्यावेळेस याल पर्सनली त्यावेळेस तुम्हाला आणखीन चांगली पर्सनली आमचे लोक पण देतील आणि तुम्हाला माहिती मिळेल यात की नक्की फळ कसं आहे, कसं दिसतंय, झाडं कशी आहेत. तुम्ही ज्यावेळेस झाडाचं मूळ, खोड आणि पानं जपणार, ज्यावेळेस तुम्ही टवटवीतपणा झाडाचा ठेवणार तुम्हाला तर तुम्हाला त्याचं उत्पन्न गॅरंटेड तुम्हाला मिळणार आहे. त्याचा सगळा नो खतं कशी काय द्यायची हे पण सगळी माहिती त्याच्यावर आहे. एवढंच नाही तर आम्ही टँजरीनचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप केलेला आहे. त्यांनी ज्यांनी ज्यांनी आमच्याकडनं रोपं नेली त्यांना त्यांचं फळाचं विक्री करेपर्यंत आम्ही पूर्ण मदत करतोय त्याच्यामध्ये. आणि काही व्यापारी पण असे आहेत की जे तुम्हाला जागेवरनं तुमचा माल घेऊन जातील, त्याच्यामुळे तुम्हाला मार्केटिंगचा पण काही प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे जोपर्यंत ही संत्री अशी मार्केटमध्ये शंभर टक्के फेमस, शंभर टक्के फेमस म्हणजे होणारच आहे, त्यात वाद नाही. पण आता कसं संत्री म्हणजे नागपूर संत्री वाटतं लोकांना, ही संत्री हातात घेतल्यावर काय वाटतं ही मोसंबी का काय, पण ज्यावेळेस खाल्लं त्यावेळेस लक्षात येतं ही कशी संत्री. मग तोपर्यंत तुम्हाला थोडंसं वेटिंग पिरियड आहे, पण याची सगळ्यांना होऊन माहिती त्या ग्रुपमध्ये तुम्हाला मिळू शकते. धन्यवाद, thank you.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.